Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि 80वा व्लॉग जो आहे तो अपलोड करते आहे. जेव्हा मी 10वा व्लॉग अपलोड केला होता ना, त्या दिवशी मला असं वाटलं होतं की आज मी 10वा व्लॉग अपलोड करते आणि अजून 90 बाकी आहेत. असा एक दिवस येईल की मी बोलेन की 90वा व्लॉग किंवा 100वा व्लॉग अपलोड करते आहे. तर ती वाली जी फिलिंग आहे ती मला येते आता की येस, मी 80 दिवस कंटिन्युअस व्लॉग्स अपलोड केले आहेत. हे एखाद्या ना नॉर्मल व्यक्तीला, म्हणजे मी काही ॲबनॉर्मल नाही आहे, पण एखादी नॉर्मल व्यक्ती आहे की जिला सवय आहे या सगळ्यांची किंवा जी कन्सिस्टंट आहे आपल्या कामामध्ये, तर तिच्यासाठी ही मोठी गोष्ट नाही आहे. बट माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण मी एक व्लॉग टाकून महिनाभर गॅप घेणारी मुलगी किंवा बाई झाली, आता बाई आहे असं म्हणू शकतो आपण. तर मला स्वतःचा खरंच खूप अभिमान वाटतो आणि हे मी खूप व्लॉग्समध्ये बोललेली आहे, पण स्टील आणखी एकदा की मला अभिमान वाटतो स्वतःचा. तर आज आम्हाला जायचं आहे राणीच्या बागेमध्ये आणि अकिरा युधवीरला आम्ही सांगितलेलं नाही आहे की आम्ही कुठे जाणार आहे ते. तरी पण ना माझा एक, तरी पण नाही, माझा ना एक रूल आहे घरामध्ये की कुठेही बाहेर जायचं असेल, अंटील अँड अनलेस आपण लंचसाठी जातो आहे, फक्त डिनरसाठी जातो आहे, फक्त जेवण्यासाठी जातो आहे, हे जेव्हा कन्फर्म नसतं त्यावेळेला घरातून खाऊन बाहेर पडायचं. आणि त्यावेळेला खाऊन म्हणजे मग मी चपाती आणि भुर्जी किंवा चपाती चहा असंच काहीतरी खाते आणि मुलांना पण तेच खायला घालते आणि बाहेर पडतो. कारण बाहेर गेल्या गेल्या लगेचच गोष्टी होतील तशा असं नाही की बाहेर पडलं आणि खायला बसलं, मला अजिबात आवडत नाही असलं सगळं. त्यामुळं घरातून जाताना अगदी जेवण नाही जरी केलं तरी फुल होऊ आपण असं काहीतरी करून खाऊन आम्ही जातो. तर म्हणून मग मी इथे आता चपाती करून घेते आहे, सोबतच भुर्जी पण बनवते आहे. चपाती आणि भुर्जी आम्ही खाऊ आणि मग बाहेर पडू. अकिरा युधवीरला तर मी अजून सांगितलेलं नाही आहे, पण मी सांगेन तुमच्या समोर गेल्या समोरच ते सगळं शेअर करेन किंवा तिथं गेल्यानंतर त्यांची रिॲक्शन मी तुम्हाला दाखवेनच. रेडी होऊन आता बाहेर पडली आहे मी. सगळे हे तिघं पण खाली गेलेत, कारमध्ये बसलेत. मी माझं थोडंसं काम बाकी होतं ते करून मी निघते. बॅग घेतली आहे मोठी, कारण असं काही शॉपिंगचा आमचा प्लॅन नाही आहे. स्टील त्या साईडला जातो आहे आम्ही, तर थोडंफार शॉपिंग होईल म्हणून एक बॅग सोबत घेतलेली आहे. आणि युधवीरचं बसणं बघा कसं, म्हणजे अगदी रुबाबात असा बसलेला वगैरे असतो कारमध्ये. आज त्या दोघांना पुढे बसायचं होतं आणि मला त्यांनी सांगितलं की तू पाठीमागे बस. आणि एवढं रणरणतं ऊन आहे ना, 1:30 वाजता आम्ही बाहेर पडतोय, खूप रणरणतं ऊन आहे. आणि मला असं वाटतं ना की त्या राणीच्या बागेत जाऊन काही म्हणजे त्रासदायकच होणार आहे, ऊन उकाडा असंच होणार आहे. आणि एकदा फायनली आम्ही तिथे पोचलो आहे. स्टील मी युधवीर अकिराचं कॅप वगैरे जे आहे ते घेऊन आले आणि आता त्यांना समजलेलं आहे की आपण कुठे आलो आहे ते.
लायन, लायन बघायला. टायगर.
कसला वाला टायगर आहे? लायन आहे का टायगर आहे?
गाड्या येतात, नको जाऊ, नको, गाड्या येतात. पप्पा येईपर्यंत, पप्पा आले की जायचं आपण.
मम्मा, ते टायगर आहे की लायन आहे?
तर असे एक्सायटेड आहेत अकिरा युधवीर. राणीच्या बागेमध्ये एंटर केल्या केल्या तिथे आपल्याला एक हा पुतळा किंवा स्टॅच्यू दिसतो. हा जो घोडा आहे तो आहे मुंबईचं जे फेमस काला घोडा फेस्टिवल होतं त्यातला हा काला घोडा आहे. इथे त्याची सगळी इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही स्टॉप करून ते वाचू शकता की एक्झॅक्टली काला घोडाचं हिस्ट्री काय आहे ती त्यांनी तिथे दिलेली आहे. थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर ना त्यांनी असं पूर्ण मॅप दिला आहे, सोबतच एक स्कॅनर पण दिलेला आहे की तुम्ही ते स्कॅन करून मॅप जो आहे तो तुमच्या फोनवर घेऊ शकता. लायन नव्हता तिथे. त्यानंतर फॉक्स आहे, फॉक्स पण नव्हता. त्यांनी तिथे असे बोर्ड्स लावलेले आहेत. तर पहिले दोन प्राणी नसल्यामुळे ना आमचा मूड असा ऑफ झाला होता. आम्हाला वाटलं होतं की फक्त माकड बघूनच आता जावं लागणार आहे, कारण सलग दोन लायन नाही, फॉक्स नाही. मग आम्ही थोडंसं मूड ऑफ झाला आमचा. त्यानंतर मग असं छोटे छोटे इकडे बेअरचे स्टॅच्यू आणि मोगली आहे. त्यानंतर आणि मोगलीसोबतचं बरंच काही काही ते सगळं आहे. तर तिथे अकिरा युधवीरला काढायचे होते फोटो, पण इतर पण लोकं काढत होते. मग आम्ही थोडंसं वेट करत थांबलो. आणि युधवीर बघा, तो शाहरुख खानचा पिक्चर कोणता, परदेस, परदेसमधला शाहरुख खानसारखं पूर्ण त्याचा जो लुक आहे तो झाला आहे. त्याचे ते केस आणि त्याची कॅप सेम, म्हणजे अभिषेक तर सारखं त्याला जरा तस्वीर से तू असं गाणं वगैरे त्याच्यासोबत तो सारखं म्हणत होता. आणि मग फायनली आमचा नंबर आला आणि मग मुलं गेली फोटो काढायला. मोगलीचा हात पकडून वगैरे फोटो काढून झालं, फोटो सेशन जे होतं ते आमचं झालं आणि मुलं खूप खुश होतात या छोट्या छोट्या गोष्टींनी पण. त्यानंतर पुढे गेलो आम्ही. पुढे गेल्यानंतर इथं होतं बेअर आणि ते बसलं होतं झाडावर. दोन होते, एक होतं दुसऱ्या बाजूला आणि एक असा झाडावर बसला होता. खूप सारे लोक होते, खूप साऱ्या लोकांनी खूप ट्राय केलं त्याला खाली आणण्यासाठी वगैरे, पण I think ती जी ग्लास असते ना ती साऊंड प्रूफ असते असं मला वाटतंय. तिथून काही आवाज त्याला जात असेल असं काही मला वाटलं नाही. आणि मग इथं त्यांची ती सगळी सोय, पाणी आणि एवढी सगळी जागा त्या दोन बेअरसाठी, बेअर म्हणजे अस्वलच मला वाटतं आहे ना, भालू, तर त्यांच्यासाठी ती दिलेली आहे. आणि मला नव्हतं माहिती हे लोक एवढ्या वरती चढतात. म्हणजे बघा ना, मी फर्स्ट टाईम बघितलं की एखादं अस्वल एवढ्या वरती झाडावर चढलं आहे. नंतर पण ते खूप वरती जाण्याचा प्रयत्न करत होतं. आणि एक्साइटमेंट बघा अभिषेकची पण आणि युधवीरची, अकिराची पण. अभिषेकची याच्यासाठी कारण का तो मुंबईचाच बॉर्न अँड ब्रॉटअप आहे, मुंबईमध्ये लहानाचा मोठा झाला आहे, त्यामुळं इथे तो लहानपणी 2-4 वेळा आला होता. आणि पण तो बोलला की आधी खूपच म्हणजे इतकं काही सोयीसुविधा नव्हत्या, आता त्यांनी खूप छान केलं आहे. खूपच प्राणी वगैरे जे आहेत ते पण असे हेल्दी आहेत. आधी म्हणे असे लुकडे वगैरे मरायला आलेले असे सगळे प्राणी होते, पण आता एवढं छान आहे. आणि त्याला मग ते लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या की तो त्याच्या बहिणी सगळे मिळून यायचे इकडे बघायला वगैरे. त्यानंतर आम्ही एवढे लकी होतो ना, आम्ही तिथे जायला आणि हा टायगर यायला. एवढ्या जवळून हा टायगर गेला. सी बघा तुम्ही, एवढं सुंदर वाटलं माहिती आहे की म्हणजे वाह क्या बात आहे असं झालं. पैसे आमचे तिथंच फिटले असं वाटलं आम्हाला. आणि लोक सगळे आरडाओरडा करतायत भरपूर, कारण काय माहिती आहे, इथे आहेत दोन टायगर, तर यांची ना खूप मोठी जागा आहे, तर तिथे ते एका कोपऱ्यात कुठेतरी बसलेले असतात नेहमी. तर हा राऊंड मारत होता, हा त्याचा याच्या आधी पण काही लोक आमच्या आधी आले होते, त्यांनी सांगितलं की हा दुसरा राऊंड होता. सो आम्ही वेट करतोय की हा तिसरा पण राऊंड मारतोय का. आणि आणखी एक टायगर आहे तो तिथे बसलेला तुम्हाला दिसेल आता. तर यांनी तिसरा राऊंड काय मारला नाही, दोन राऊंड मारून तिकडून आता तो येऊन त्याच्या दुसरा जो टायगर तिथे बसलाय तिथे जाईल. तर तिथे असणारा जे लोक असतात काम करतात, त्यांनी आम्हाला सांगितलं की खरंच तुम्ही खूप लकी आहे की हा टायगर आता फिरून एवढा इथून जवळून गेला आणि तो बसला. आता तो पुढचे 4-5 तास काही उठणार नाही, आता तो आराम करणार, फक्त छान तिथे बसून राहणार. त्यामुळे इतकं छान वाटलं तिथे. आम्ही अगदी कट टू कट पोचलो, मुलांनी पण बघितलं. तसं तर आम्ही थायलंडला गेलो होतो त्यावेळी वाघांना हात वगैरे पण लावला होता, पण इथे असं बघण्याची एक वेगळी एक्साइटमेंट असतेच, किती जरी नाही म्हटलं तर. त्यानंतर मग पुढे गेलो आम्ही आणि मग इथे होतं हायना, तरस आणि आपला लेपर्ड बिबट्या, हे दोन होते. तर ते बघण्यासाठी मग प्रत्येक प्राण्याच्या वेळी आमची तीच एक्साइटमेंट की चला चला दिसतोय का, मग लोक खूप तिथे उभे असणार आणि मग त्यांच्यातून बघणं, लोक ओरडतात वगैरे, एक वेगळी वाईब आहे हां तिथे. एखादा प्राणी असा दिसला वगैरे ना तर लोक मोठमोठ्याने ओरडतात. तर हा हायना जो आहे याची हिस्ट्री किंवा याचे जे बघायला पाहिजे गुगलवर की हे प्राणी आळशी असतात का, कारण मी जवळजवळ 5 ते 7 मिनटं तिथं होते, तो फक्त तेवढ्यात एवढा उठला आणि परत आम्हाला वाटलं की चला आता बाहेर येईल, पण नाही, परत तो त्याच पोझिशनमध्ये पडून राहिला. शेजारीच बिबट्या होता आणि एवढा सुंदर त्याची स्किन होती, लहान होता तो, अजून काही मोठा झालेला नाही आहे, पण काय जबरदस्त स्किन त्याची होती, अशी एकदम त्याला कुणीतरी चकचकीत होण्याचं काहीतरी क्रीम लावल्यासारखी स्किन, जबरदस्त होता बिबट्या जो होता तो.
वीरूची एक्साइटमेंट.
त्याचा पाय दिसतोय पप्पा. हा.
तिकडेच बघतोय यार तो.
आपल्याकडे इथं नाही बघत आहे मम्मा, त्याला वाटतं इथं काही ते पाय दिसले.
आणि मग फायनली इतका वेळ तिकडं बघणारा बिबट्या त्यांनी इकडे बघितलं एकदा, मग सगळे लोक मोठमोठ्याने ओरडले आणि त्यानंतर मग त्यांनी पोझिशन काही चेंज नाही केली, तो तिथेच असा झाडावर पडून होता. हे असे उन्हामुळं झालेत की असेच लोदे असतात <laughs> मला माहिती नाही प्राणी, पण ते जास्त काही हलत नाहीत, माहीत नाही त्यांच्याबद्दल आपल्याला काही जास्त इन्फॉर्मेशन नाही इतकी. त्यानंतर पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर होते कासव. कासवाबद्दल काही आपल्याला एवढी एक्साइटमेंट नसते, कारण कासव वगैरे दिसतात एरवी. आता माझ्या घराच्या शेजारी तळ आहे तर तिकडे कासव वगैरे असतात, त्यामुळे त्याची काही एवढी एक्साइटमेंट नव्हती. त्यानंतर हे पक्ष्यांचा जो सेक्शन होता त्याच्या बाहेर असं एकदम छान त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं होतं पक्ष्यांचे, नंदनवन वगैरे असं लिहून. आणि हे पण बघा, एवढं सुंदर सगळं छान डेकोरेशन केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं बिलकुल पण गरम झालं नाही. असं झालं की आपण बसून राहूया इकडे छान एकदम, इतकं सही होतं, कंटिन्युअस हवा होती, कुठेही चालताना ऊन अंगावर येत नव्हतं. आणि मग इकडे जे आपले पोपट वगैरे जे पक्षी असतात नॉर्मल, ते सगळे होते, वेगवेगळ्या प्रजातींचे पोपट होते, पॅरट जे होते त्यामध्ये पण काही वेगळे प्रजाती असतात ते होते. तर हे आता पक्षी प्राणी बघायला आपल्या सगळ्यांना आवडतात, पण पक्ष्यांचं कसं होतं, जे पक्षीप्रेमी आहेत त्यांना मग तो डिफरन्स वगैरे समजतो आणि मग ते आवडीने हे सगळं बघत असतात. तिथं काही आले होते पक्षीप्रेमी, ते सांगत होते की हे हे आहे, हे आहे, पण मला काही फारसा त्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि मुलं पण काही इतक्या आवडीने नव्हते बघत. काही जायंट पक्षी होते ते तेवढे आम्ही असे बघितले अगदी जाऊन वगैरे वेगळे काही दिसतात. तर हे जे पण इथे तुम्हाला बर्ड्स दिसतात ना, यांचे कलर खूप ब्युटिफुल होते, खूप ब्युटिफुल, पण ते मोबाईलमध्ये कॅप्चर नाही होत होतं, त्यामुळं मग इतकं काही तुम्हाला दाखवता नाही आलं मला. त्यानंतर आम्ही गेलो क्रोकोडाईलकडं आणि जसं एंटर केलं तसं आम्हाला कळलं की बिग क्रोकोडाईल जी आहे ती पुढे आलेली आहे. पण टायगरच्या बाबतीत जसं आमचं नशीब होतं तसं या बाबतीत नशीब नव्हतं, कारण ती तिथे येऊन जस्ट पुढे निघून गेली होती. बघा तुम्हाला दिसत असेल थोडी थोडी, तर ती निघून गेली होती तिकडून, त्यामुळे इतकं काही याच्या बाबतीत नशीब नव्हतं चांगलं. पण ठीक आहे, आम्हाला बाकीच्या पण क्रोकोडाईल्स ज्या होत्या त्या बघायला मिळाल्या. आता इथे जे आहे ना, हे बघा, इथे ही जी आहे आणखी एक आहे, तर या अशा पडून होत्या अगेन की प्राण्यांसारखंच त्या बाकीच्या, की हे आपण काही हलत नाहीत, नुसत्या पडून राहिलेल्या असतात. ते जे आपण शोज वगैरे बघतो ना टीव्हीवरती, यूट्यूबला, तर त्यामध्ये ते भरपूर नाचवतात वगैरे प्राण्यांना, पण मुळात ते बहुतेक असेच असतात, बिचारे पडून राहतात. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं तिथं त्यांनी ना सगळं मगरी वगैरे अशा बनवल्या होत्या आणि डेकोरेशन केलं होतं. खूप सुंदर केलं हे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तुम्ही मुलांना तुमच्या घेऊन जाऊ शकता जर लहान मुलं असतील तुमची तर. इवन 8वी 9वी 10वीच्या मुलांना पण बघण्यासारखं आहे, आपल्याला सुद्धा बघण्यासारखं आहे. सो जाऊ शकता तुम्ही. मग अकिरा युधवीरचं थोडं फोटो सेशन झालं, मगरीवर बसून यांना फोटोज काढायचे होते, तर फोटो सेशन वगैरे झालं. फक्त इथे जेव्हा याल ना तुम्ही तेव्हा चालण्याची तयारी ठेवली पाहिजे, कारण इथे खूप चालावं लागतं आणि मिनिमम 3 तास लागतात आम्हाला ना. आम्ही आतमध्ये गेलो होतो 3 वाजता आणि जवळजवळ 5:45 वाजता आम्ही परत आलो. आणि नंतर ना म्हणजे हे पक्ष्यांचा सेक्शन जो होता तो आम्ही भरभर भरभर कवर केला. इकडे आम्ही काही खूप वेळ असा टाइमपास नाही केला किंवा बाकीच्या प्राण्यांना जेवढा वेळ आम्ही बघायला थांबलो तेवढा वेळ इकडे काय नाही थांबलो, पण 3-3.5 तास तर आरामात जातातच. सो तुम्ही जर जाणार असाल कधी तर त्या हिशोबाने जावा, खरंच खूप सुंदर आहे आणि वॅकेशनमध्ये तर मुलांना दाखवण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटलं. मी इतके दिवस ना टाळत होते हे, कारण खूप जास्त ऊन आहे, ऊन आहे, ऊन आहे हेच माझ्या डोक्यात होतं. पण नाही, किती आता मार्च आहे, इतका उन्हाळा आहे, पण खूप सुंदर अगदी थंड वातावरण सगळं.
आणि हे कोणते तरी पक्षी होते, माहीत नाही मला. तर ते ना जितका वेळ आम्ही होतो तितका वेळ असे खाजवत होते. काय खाजवत होते काय माहिती. मी विचारलं पण तिथं त्यांना, तर ते बोलले की नाही, ते बराच वेळ त्यांचं ते असतं सगळं, ते क्लीन करत राहतात. तर एक्झॅक्टली काय क्लीन करतात एकाच ठिकाणी ते त्यांचं त्यांनाच माहिती असेल. आणि ना आत्ता तुम्ही माझा वॉक बघितला ना, माझा वॉक खूप बेकार आहे. मी मिसेस इंडियामध्ये पण जेव्हा पार्टिसिपेट केलं होतं मला खूप प्रयत्न करावे लागले होते. बाकी ज्या गोष्टी होत्या त्या इझी मी सगळ्या करून टाकल्या होत्या, पण वॉकसाठी मला खूप प्रयत्न करावा लागला होता. आणि मग ते तेवढ्यापुरतंच होतं. जेव्हा मिसेस इंडिया झाली त्याचपुरतं वॉक वगैरे तो छान होता. नॉर्मली मी अशीच चालते. माझी मम्मी लहानपणापासून मला बोलते की जरा मुलींसारखी नाजूक चाल, पैलवानासारखी काय चालते. तर माझा वॉक हा असाच आहे, मी त्याला आता काही करू शकत नाही. सो तुम्ही येऊन मला कमेंट करायच्या आधी मीच तुम्हाला सांगते माझा वॉक चांगला नाही आहे. सो नका मला जज करू त्यावरून. मी अशीच अगदी एखादा म्हणजे पैलवान चालल्यासारखीच चालते. <laughs> त्यानंतर आम्ही एक खाण्याचा ब्रेक घेतला, कारण फक्त चपाती आणि भुर्जी खाऊन बाहेर पडलो होतो. तर बसलो एका ठिकाणी, मुलांनी ज्यूस वगैरे प्यायले, मुलांनी म्हणजे अखिरानी प्यायला, अभिषेकनी आणि मी चीज सँडविच जे आहे ते घेतलं. युधवीरचं काय झालं होतं मला माहिती नाही, त्याचं नुसतं त्याला विचारत होते मी काय पाहिजे काय पाहिजे, तो मला सांगत पण नव्हता. आणि म्हणजे असं एकदम चिडचिड चिडचिड करत होता की कंटाळा आला होता त्याला, म्हणूनच तो तसा करत असेल. तर त्याला आता वाटत होतं की मी त्याला कॅप्चर करते. ॲक्च्युली मी त्यालाच कॅप्चर करत होते, पण तो लपत होता की मला कॅप्चर करू नको करू नको म्हणून. मग त्यानंतर मग त्याला फ्रुटी प्यायची होती, मग फ्रुटी घेतली आणि मग तो थोडासा नॉर्मल झाला. त्यानंतर आम्ही गेलो पुढे. पुढे इकडे होते हिपोपोटॅमस आणि मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम बघितले. मी कधी याआधी म्हणजे वाघ, सिंह, हत्ती हे सगळं तर आपण म्हणजे आधी आम्ही लहान असताना सांगलीमध्ये प्रतापसिंह उद्यान म्हणून होतं, तर तिकडं सगळे प्राणी असायचे. हे मुंबईत राणीचा बाग जो प्रकार आहे तसंच होतं, फक्त ते असे पिंजऱ्यामध्ये असायचे. पण हिपोपोटॅमस मी आजपर्यंत कधी बघितलं नव्हतं. इव्हन मी पुण्यात पण ते प्राणी संग्रहालय तिथं गेलं होतं, तिथं पण हिपोपोटॅमस कधी बघितलं नव्हतं.
आणि हे माझं फर्स्ट टाईम की इतकं अवाढव्य हे आहे किंवा असतं, मला हे माहितीच नव्हतं. ते पण खूप सुस्त असतात हे मला माहिती आहे की खूप सुस्त असतात, निवांत असतात, पडून राहतात पूर्ण वेळ पाण्यात. पण आमचा आजचा दिवस खरंच लकी होता. हे दोघे पण बाहेर येत होते सारखे सारखे आणि खेळत वगैरे पण होते. आता त्या साईडचा जो आहे ना तो मोठा आ करेल बघा, एवढा मोठा तो त्याचा जो ते बघा एवढा मोठा तो आ करतोय ना, बाप रे बाप. म्हणजे खरंच बघण्यासारख्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या, अवाढव्य, अक्षरशः अवाढव्य.
ठीक एकदम. ओके वीरू, तो शी करतोय.
पप्पा बांधण का करतोय माहितीये? शी केला.
हा, तो तुला ओरडतोय, शी कशाला गेली इकडे? इकडे पोहतोय, तिकडे शी करतोय.
इथं घाण वास येतो. हा पप्पा, इथं आम्हाला घाण वास येतोय इथं.
पिशवी
आणि असं करतोय सगळे लोक बघतात ते तुला घाण वास. इथं खालती कर ना.
वीरू तिकडे बघ ना किरा.
अकिराला नेहमी असं सांगावं लागतं की शांत बस, जे समोर आहे ते बघ, बाकीचं सगळं नको कॉमेंट्री करू. खूप बडबडते अकिरा. त्यानंतर मग हरिण होतं, बारशिंगा होता, त्यानंतर माकड वगैरे होतं, तर ते सगळं काही मी शूट केलं नाही. आणि येताना ना असं हे अकिरा युधवीरचे थोडंसं छोटा भीमसोबत वगैरे थोडंसं छोटं मोठं शूटिंग केलं. आम्ही सगळेच खूप थकलो होतो. आणि बाहेर पडायच्या वेळेला तिथे जिजामाता आणि शिवाजी महाराज, बाल शिवाजी यांचा एक सुंदर पुतळा आहे, खूप सुंदर त्यांनी तिथं केलं आहे आजूबाजूला. तर त्याचं थोडंसं शूटिंग केलं, ते थोडंसं बघितलं आणि आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर आता हा आहे मोहम्मद अली रोड. आता रमजानचा महिना चालू आहे, तर आमचा प्लॅन होता इकडे जायचा, पण अकिरा युधवीर इतके थकले होते की ते रेडीच नव्हते गाडीतून बाहेर पडायला. त्यामुळं आम्ही मग इकडे जाऊन काही खायचं वगैरे, मग तो प्लॅन आमचा जो होता तो कॅन्सल केला, कारण खूप जास्त गर्दी होती, भयानक गर्दी. लास्ट इयर आम्ही गेलो होतो, यावर्षी काही नाही जमलं आणि आता 2-3 दिवसच राहिलेत तर जमायचं काही हे पण नाही आहे. त्यानंतर काही शॉपिंग केलं, पण मला गाडीतच बसावं लागलं कारण दोघे झोपले होते. तर काय काय शॉपिंग केलं हे मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगते. आणि अकिरा युधवीर इतके थकले होते ना की कंटिन्युअस ते झोपून राहिले. माझा हात पण खूप भरून आला कारण कंटिन्युअस वीरू असा झोपला होता. अकिरा आणि युधवीर दोघे पाठीमागे नाही झोपू शकत, म्हणून मी त्याला त्याच्या माझ्या मांडीवर झोपवलं होतं. तर असा आमचा दिवस जो होता तो स्पेंड झाला. गाडीतून काही मी परत उतरलेच नाही. शॉपिंग जे आहे ते उद्या दाखवते तुम्हाला. तर येस, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. जर तुम्हाला जमत असेल, मुंबईचे असाल, आसपासचे असाल किंवा मुंबईला यायचा प्लॅन असाल तर तुमच्या मुलांसाठी एक दिवस याच्यासाठी जरूर ठेवा राणीच्या बागेसाठी. माझी मुलं खूप जास्त खुश झाली, तुमची पण व्हावी ही माझी इच्छा आहे. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.